तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये आता शेतकऱ्यांना एक ॲक्युरेसी मिळण्याचं ठिकाण मिळालेलं आहे.
हम्म हम्म.
हं?
हो ना, हो ना, हो ना.
आणि कुणाचेही चार दिवस असतातच.
नाही, ते तर आहेच.
हा, त्याला लय अभ्यास करून गोष्ट सांगितली का शेतकऱ्यांना त्याचा ग- गरज आहे.
हो.
आणि कसं आहे, आपलं नाव थोडं कमी होतं, त्यामुळे शेतकऱ्यांना ते माहीत नव्हतं आणि शेतकरी वैतागले होते, कोणी उठसूट अंदाज सांगायला म्हणजे त्यांचं बी चुकत नाहीये.
हम्म हम्म. हो हो. नाही नाही, बरोबर आहे ना. हम्म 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 हम्म.
तर आता त्यांना काय झालं, दोन चार चमत्कार दिलेत आपण गेल्या वर्षीपासून, त्यामुळे.
हो हो.
आणि आज कालचं तर काल एकही म्हणत नव्हता की ऊन पडेल म्हणून.
नाही नाही, मी तुम्हाला ते स्पष्टच सांगितलं ना, आता का आपण नाव घेऊ शकत नाही.
हम्म
हं, पण कसं आता त्यांनी सांगितले की पाच ऑगस्ट पर्यंत कंटिन्यू सततधार पाऊस राहील.
हम्म
हम्म, आता फक्त तुमचाच एक अंदाज होता का तुम्ही सत्तावीस तारखेला पण दिला होता, पंचवीस तारखेला पण दिला होता की एकोणतीस, तीस आणि एकतीस या दरम्यान सूर्यदर्शन शेतकऱ्यांना शंभर टक्के भेटेल.
हम्म. हा, आणि आता कामं पण सुरू होतील. आता बघा तुम्ही दिवसभर मस्त काम शेतकरी, काय अडथळा येणार नाही.
हो ना, हो ना.
आणि कारण की खंडाचा रिपोर्ट गेल्या वर्षी मी सांगितलं की दीड महिना बकाड राहीनच राहीनच, कारण की बकाड हा शब्द शेतकऱ्यांना माहिती नव्हता, खंड वगैरे ते कसं असतं खंड.
हा हा हा. नाही नाही.
तर अक्षरशः दीड महिना खंड आले, हसले शेतकरी सगळे हसले, काय खरे अमुक तमुक धरणं भरणार म्हणून सांगितलं आयुष्यामध्ये.
हा हा. हो का?
मला लागेल मी म्हणलं, मला तुम्ही एवढा महिना माझा पूर्ण होऊ द्या म्हटलं, आणि नंतर सांगा.
हा हा. हा हा.
कालही तसंच काही जण लय हसले की साहेब आता लय झालं म्हणजे तुमचं, आता तुम्ही म्हणले धरणं भरतील, धरणं लागले म्हणजे भरायला, पण सूर्याचं मुश्किल आहे म्हणजे आम्हाला, वातावरण लय बेकार आहे.
हा <laughs> हा हा हा.
म्हणलं उद्या फोन करा मला, म्हणलं मेसेज करा अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत मला फोन करू नका फक्त म्हणलं, कारण की काय काय ठिकाणी एक दोन तासाचा फरक पडणार आहे.
<laughs> हा हा.
आणि जर माझ्या अभ्यासाची आणि अं, श्री गजानन महाराजांची कृपा माझ्यावर आहेच म्हटलं, तर जर याची ताकद असेल ना तर म्हणलं तुम्हाला रिझल्ट उद्या दाखवेन.
हा. हो ना, हो ना. हम्म हम्म.
अक्षरशः सर असे हापकले का नाही ते, आज नुसते हसायला लागले गावातले लोक बी, ते कायच म्हणे कमाल राव म्हणे, हे कसं शक्य आहे म्हणे.
हा. <laughs> हा हा. हो का?
आणि त्या त्या माणसाच्या पायाखालची माती सरकली असणार आज.
नाही नाही नाही, तेच शं- मी म्हणून म्हणलं तुम्हाला का आपण नाव घेऊ शकत नाही, पण वास्तव हे आहे.
<laughs> वास्तव आहे.
हा, कारण आपल्याला माहित काय, आपण मातीतून घडलेले माणसं, तर आपल्याला माहित राहते कोण कुठं आहे, काय.